नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये आज आपण आषाढ स्पेशल खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करणार आहोत. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी या ठिकाणी मी एक डब्बा या ठिकाणी मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कपाचं किंवा तुमच्या मेजरमेंट जे काही तुमचं वाटी कप काही जे काही आहे त्याच्यानुसार तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. मी या ठिकाणी एक डब्बा भरून मी असं एक गुळाचा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो मी एका पातेल्यामध्ये घेऊन एक ग्लासभर पाणी मी त्यात वितळून घेणार आहे. तर त्याच डब्याने मी या ठिकाणी 2 डबे गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, एकदम अचूक प्रमाण आहे. आणि अर्धा डब्बा मी बेसन पीठ घेतलेला आहे. या ठिकाणी एकदम करेक्ट असं प्रमाण वापरून मी या ठिकाणी या कापण्या बनवलेल्या आहेत. एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे, एक चमचा सुंठ पावडर टाकलेले आहे आणि या ठिकाणी मी खसखस घेतलेले आहे, ते आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे. कडकडीत असं तेलाचं मोहन घेतलेलं आहे. आता हे जेवढे जिन्नस आपण टाकलेले आहेत ते सगळे एकत्र मिक्स करून अगोदर मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हळूहळू, कारण तेल खूपच गरम आहे त्यामुळे गरम तेलाचं कडकडीत असं मोहन आपण या पिठामध्ये थोडं थोडं करून सोडणार आहोत. अशा पद्धतीने सगळं गरम तेलाचं मोहन मी या पिठामध्ये सोडलेलं आहे आणि हळूहळू त्याच्या आपण जे मोहन आहे तेलाचं ते सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्या जी काही गाठी होत असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. सगळ्या व्यवस्थित अशा मोडून घेतल्यानंतर जे गुळाचं पाणी मी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी तयार झालेलं आहे आणि मी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी मी थंड करून घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं पाणी घेऊन मी या पिठामध्ये ओतून मी अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घेणार आहे. लक्षात ठेवा, जेव्हा गूळ वितळवायला ठेवतो तेव्हा गूळ सगळा वितळल्यानंतर तुम्ही गॅस बंद करून ते पाणी थंड करूनच यामध्ये वापरायचं आहे. गरम पाणी तुम्ही बिलकुलही या कापण्यामध्ये वापरू नका, या पिठामध्ये वापरू नका, नाहीतर आपली कापणी ही कडक होईल. एक ग्लास मी त्या गुळामध्ये ओतलेला होता तर त्या एका ग्लासाचंच पाणी मी या ठिकाणी या पिठाला असं वापरत आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मी याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि छान असा याचा आपला गोळा तयार झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही. सगळ्यात शेवटी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं तेल लावून या पिठाचा गोळा व्यवस्थित असं मऊसूद असं करू शकता. एवढंसंच पाणी माझं गुळाचं शिल्लक राहिलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. जवळपास एक कपभरच पाणी या ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता 10 मिनिटं मी जवळपास हे पीठ तसंच भिजू दिलं होतं. 10 मिनिटानंतर मी याचा एक छोटासा गोळा घेऊन हा व्यवस्थित असं पुन्हा एकदा छान असं पोळपाटावरती मी मळून घेतलेला आहे.
त्याचा गोलाकार करून त्यावरती तो गोळा आपल्याला व्यवस्थित असा जसे की आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. थोडासा मोठा झाला की यावरती आपल्याला खसखस भुरभुरून घ्यायची आहे. अगदी ती खसखस सगळीकडे लागल या इतपत आपल्याला व्यवस्थित अशी खसखस यावरती लावून घ्यायची आहे. सगळीकडे खसखस मी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी खसखस लावून घेतलेली आहे आणि त्यावरती लाटण्यानं अशा पद्धतीने दाबून व्यवस्थित असे फिरवून घेतलेले आहे की जेणेकरून खसखस आपली त्याच्यावरची निघू नये, त्यासाठी व्यवस्थित असं लाटण्याने दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असं लाटून घेतलेले आहे. चपाती करतो त्यापेक्षा थोडीशी जाड अशा पद्धतीची याचे थिकनेस ठेवायचा आहे. एकदम पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त जाडही करायचं नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थोडंसं असं जाडमध्ये मी ठेवलेलं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित असं मी खसखस लावून आता याचे आपण काप तयार करून घेऊयात. काप तयार करताना लक्षात ठेवा की आपल्याला कापणीचे काप तयार करायचे आहेत, शंकरपाळीचे करायचे नाहीत. तर त्यासाठी आपल्याला त्रिकोणी असे काप तयार करावे लागतील. तर त्यासाठी मी अगोदर अशा पद्धतीचे चौकोन आखून घेतलेला आहे आणि तुम्हाला जे मोठी छोटी साईज जी हवी ती साईजनुसार तुम्ही अशा पद्धतीने कापणी तयार करू शकता. एकदम मऊसूत खुसखुशीत अशी ही आपली कापणी तयार होते. आता याच आकाराच्या याच पद्धतीने मी सर्व काही उंड्याच्या कापण्या तयार करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कापण्या अगोदर तयार करून घेणार आहे. आता ही सर्व प्रोसेस होईपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेल असं कडकडीत गरम झाल्यानंतर मी गॅस एकदम लो ठेवलेला आहे. लो गॅसवरती आपल्याला या कापण्या व्यवस्थित अशा सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहेत. गॅस आपला हा लोच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. मोठा जर गॅस तुम्ही केला तर आतून कापणी आपली कच्ची राहील आणि बाहेरूनच त्याला कलर येईल. तर त्यासाठी गॅस पूर्ण लो केलेला आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर म्हणजे आपली ही कापणी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी लालसर रंगापर्यंत तळून निघेल. अशा पद्धतीने जेव्हा आपण तेलामध्ये ह्या कापण्या टाकतो तेव्हा कंटिन्यूस त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले सगळीकडून कापणीला सेम कलर येईल. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा मी अशाच पद्धतीने सर्व काही कापण्या मी तळून घेणार आहे. एकदम टम्म फुगलेल्या आणि मऊसूत अशा खुसखुशीत अशा ह्या कापण्या तयार होतात. ही रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. तुम्ही अशाच पद्धतीनं याच मेजरमेंटनुसार व्यवस्थित प्रमाणासहित मी रेसिपी दाखवलेली आहे. अगदी अचूक प्रमाणात ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, तर त्याच प्रमाणात तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही अजून तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्की भेटूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशाच पद्धतीनं मी या सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत.